हां हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता लास्टपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आता संक्रांत हा सण जवळ येत आहे, तर तुम्ही त्यानिमित्त तुमच्या मैत्रिणींना हे जे आहे तुम्ही वाण म्हणून देखील गिफ्ट करू शकता. तर इथे पुट्ट्यावरती मी चंद्रकोरचा आकार देऊन घेतला, त्यानंतरून त्याला मास्किंग टेपने पूर्णपणे कवर करून घेतले. इथं खणचं कापड आहे माझ्याकडे, तर थोडासा तुकडा काढून मी त्यावरती ते चारही बाजून व्यवस्थित असे चिटकवून घेतले आहे. आणि त्यानंतर इथं मी एक you pin घेतलेली आहे आणि हा जो चंद्रकोरचा आकार होता तर तो त्या यू पिनवरती मी इथं बी सेवन थाउजंड या ग्लूने इथे मी चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतरून इथं गोल्डन कलरची मी बॉल चेन यूज केलेली आहे आणि एक फिटिंग स्टोन. तर मैत्रिणींनो, ही आपली तयार झाली ट्रेडिशनल you pin. तर प्रत्येक सणावारांना आपण ही वापरू शकतो आणि ही आयडिया माझी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही अजून मी आणि माझी कला या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.